नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रातलं राजकारण बऱ्यापैकी थंडावलं आहे. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे आणि महाविकास आघाडी मात्र रडत खडत त्यांची वाटचाल सुरू आहे. यामध्ये आता आरोप सुरू झालेत, EVMवर आरोप, निवडणूक आयोगावर अविश्वास वगैरे वगैरे. तर ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. थोडं आठवा बरं, या 5 वर्षात महाराष्ट्रानं काय काय पाहिलं? महाविकास आघाडी जी टाहो फोडते आहे की आमच्यावर लोकांनी अन्याय केला, आमच्या वगैरे वगैरे, म्हणजे त्यामध्ये uddhav thakare आले, sharad pawar आले, सुप्रिया सुळे आल्या, sanjay raut आले आणि नाना पटोलेसुद्धा आले. तर थोडं आठवा, तुम्हाला हिंदू धर्माची साथ सोडताना महाराष्ट्रानं पाहिलं. महाराष्ट्रानं आणि काय पाहिलं? तुमचा लाडका राहुल महाराष्ट्रात येऊन भर सभेत सावरकरांचा अपमान करताना पाहिलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना जनाब बाळासाहेब म्हणताना पाहिलं. राम वनवासी होता असे एकेरी बोलत त्याचा मांसाहार काढणारा नेता तुमच्याकडे होता. साल्यानो, मी तुमच्या देवाचा बाप आहे असं म्हणताना पाहिलं. हिंदू धर्मियांच्या नवरात्रात आई बसली असं म्हणत दात काढून खी खी हसताना पाहिलं. वक्फ बोर्डाचे उघडपणे समर्थन करताना पाहिलं. पालघरमध्ये निष्पाप 3 साधूंची हत्या करताना पाहिलं. कधी स्वामी समर्थ, कधी गजानन महाराज, कधी ज्ञानोबा यांच्यासारख्या माऊलीचा दात काढून अपमान करताना सुद्धा पाहिलं. शिवाजीला जाणता राजा म्हणायची गरज नाही असं तुमच्या तोंडून ऐकताना पाहिलं. मी संभाजीनगर म्हणणार नाही, औरंगाबादच म्हणणार असं म्हणत पब्लिकला चेतवताना पाहिलं. हे सारे महाराष्ट्राचा घरंदाज हिंदू सहन करत होता, शांत पाहत होता आणि संधी मिळताच त्यानं वचपा काढला, हे लक्षात घ्या. त्याचा परिणाम हा असाच होणार. धर्मरक्षती रक्षतः, जो धर्माच्या बाजूने राहील धर्म त्याच्या बाजूने राहील. भविष्यात हिंदू म्हणून आपणास उपरती येवो हीच इच्छा. शेवटी कसं आहे माहिती आहे का, अहंकाराचा नाश हा अटळ असतो. हा फक्त इतिहास नाही पण नैसर्गिक आहे. उगाच EVMच्या नावानं विधवा विलाप करून नास्तिक असल्याचं, महाराष्ट्रद्रोही, शिवरायद्रोही, धर्मद्रोही असल्याचं पुन्हा सिद्ध करू नका.
मंडळी, ही होती माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. शीर्षक आहे उद्धवा,अजब तुझी तक्रार, हसले सारे बेकार. उद्धवा,अजब तुझी तक्रार, हसले सारे बेकार. साफ साफ करत भुई थोपटण्याचा खेळ सुरू झाला. निवडणूक संपली, आता काय? साफ साफ करत भुई थोपटण्याचा खेळ सुरू झाला. मातोश्रीवर बसलेला साहेब साऱ्यांचा गुरु झाला. मतदारांनी थोबाड फोडलं, EVMला दोषी धरायचं. बिंडोकपणाची परिसीमा जनता कोर्टात ठरायचं. युतीत सडलो म्हणता पब्लिक थापांना भुलत नाही. युतीत सडलो म्हणता पब्लिक थापांना भुलत नाही. तत्व सोडणाऱ्यांच्या पुंगीवर तर मुळीच डुलत नाही. हिंदुत्व सोडलं, काँग्रेसच्या कुशीत शिरून बसलात. नैसर्गिक पारंपरिक मित्राला तर रात्रंदिवस डसलात. नाचता येईना अंगण वाकडं हे ब्रीदवाक्य खरं ठरलं. गीतेतल्याप्रमाणे विश्वासघाताचं 100रावं पाप भरलं. कमळाची भगवी साथ 2 वेळा मुख्यमंत्रीपद दिलं. आठवतं का? कमळाची भगवी साथ 2 वेळा मुख्यमंत्रीपद दिलं. बारामतीच्या दावणीला 5 वर्षात शेणखत झालं. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.